तर मित्रांनो, sangli जिल्ह्यासाठी अत्यंत आवश्यक अशी खुशखबर आहे. ज्या पण योजना दिव्यांगासाठी निघतात, जसे समाज कल्याण असो किंवा जिल्हा परिषदमध्ये असो किंवा पंचायत समिती किंवा महानगरपालिकासाठी, त्या जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना माहिती व्हावं म्हणून sangli जिल्ह्यातील जिल्हा परिषद यांनी एक निर्णय घेतला आणि त्यांनी एक असा फॉर्म काढला की ऑनलाईन नोंदणी करा दिव्यांगांनी आणि त्या योजनेमध्ये कोणकोणते आपल्याला फायदे होणार आहे, कोणकोणते उपक्रम आपल्याला मिळणार आहे, तर तुम्ही इथं सर्वच बघू शकता आणि वाचू पण शकता कोणकोणचे आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो कोणकोणचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असते. ती ऑनलाईन नोंदणी करायची आहे तर हे link तुम्हाला ओपन करायचे आहे. link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार. या लिंकला सर्वात पहिले ओपन करायचं आहे. तर इथे काय सांगितलं आहे, तर फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे कोणकोणचे लागणार आहेत ते पण बघून घ्या. स्कॅन केलेला फोटो लागणार आहे, दिव्यांगाचं प्रमाणपत्र, दिव्यांगांची जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा आणि टीप नोंदणी करण्यासाठी वरील कागदपत्रे स्कॅन करून घ्यावी. हे सर्व तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे मित्रांनो. दिव्यांग मित्र अभियान आहे मित्रांनो, हे जिल्हा परिषद sangli दिव्यांग मित्र अभियान दिव्यांग व्यक्ती नोंदणी फॉर्म आहे. या फील्ड भरणे अनिवार्य आहे, म्हणजे सर्व फॉर्म भरणं अनिवार्यच आहे. प्रथम तुमचा आधार नंबर जर वेबसाईटला रजिस्टर असेल आहे का पाहावे, असेल तर खूपच चांगलं, नसेल तर ते पण चांगलं. तर इथं फॉर्ममध्ये काय म्हटलं आहे ते पण तुम्ही बघून घ्या. सर्वात पहिले दिव्यांग व्यक्तीचे नाव, म्हणजे पहिले आडनाव, मग त्याचं नाव, नंतर त्याचे वडिलांचे नाव. त्यानंतर मित्रांनो काय आहे इथं बघा, आईचे नाव लिहायचे आहे, तुम्हाला लिंग लिहायचं आहे, स्त्री आहे का पुरुष आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, आता हे म्हणता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर इथं तुम्ही कुठून येता, जिल्हा परिषद किंवा तर आपण जिल्हा परिषदमधून येतो तर जिल्हा परिषद क्लिक करायचं. त्यानंतर आहे पंचायत समिती तुमची कोणची येते, तर पंचायत समिती पण तुमचा तालुका निवडून पंचायत समिती पण व्यवस्थित सिलेक्ट करून टाकायची. त्यानंतर मित्रांनो तुमचं गाव कोणचं आहे, तुमचा वार्ड क्रमांक कोणचा आणि तुमचा पिनकोड हे तुम्हाला भरणंच आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं शिक्षण किती झालं आहे, शिक्षण बघितलं तर इथं सर्व दिलं आहे, 5वी 6वी 10वी 8वी सर्व दिलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा आधार क्रमांक, मतदान ओळख क्रमांक, मोबाईल नंबर, पर्यायी म्हणजे दुसरा मोबाईल नंबर पण तुम्हाला इथं द्यावा लागेल. त्यानंतर मित्रांनो बँक खाते, बँकेचं नाव, तुमची शाखा कोणची आहे, IFSC code, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तुमचं पूर्ण जन्मतारीख आणि तुमचं सध्याचं वय किती आहे हे तुम्हाला सर्व द्यावं लागेल.
त्यानंतर मित्रांनो, वय 18च्या वर असेल तर जॉब कार्ड काढले आहे का, होय किंवा नाही, तुम्ही इथं दोनपैकी एक करू शकता. तुमचं लग्न झाले आहे का, होय किंवा नाही, विवाहित आहे का अविवाहित आहे, ते पण तुम्हाला सांगावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, तुमचा धर्म इथं निवडा लागेल, हिंदू, बौद्ध, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, जैन किंवा इतर जे पण असेल. त्यानंतर जात तुमची कोणची ते येस, अनुसूचित जाती, अनुसूचित असं पूर्ण तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, हा फॉर्म कोण भरत आहे तर तुम्ही इथं बघू शकता, स्वतः, पत्नी, मुलगा, मुलगी किंवा सून कोण भरत आहे ते पण इथं सांगावं लागेल. अपंग व्यक्तीच्या कुटुंबातील एकूण संख्या किती आहे, म्हणजे तुमच्या घरी कोण कोण राहते, आई, बाबा, भाऊ, किती जण, पूर्ण संख्या तुम्हाला इथं लिहावं लागेल. त्यानंतर तुम्ही अपंग कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता, इथं 21 प्रकारचे अपंग दिलेले आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडत असाल ते कॅटेगरी इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं लिहिलेलं आहे दारिद्र्य रेषेखाली असल्यास यादीचा तुमचा क्रमांक टाका लागेल आणि वर्ष टाका लागेल. जिल्हा वैद्यकीय मंडळ म्हणजे जे जिल्ह्याच्या ठिकाणी दवाखाना असते त्यांच्याकडचं मेडिकल तुमच्याकडं आहे का, होय किंवा नाही, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही करून द्यायचं. त्यानंतर त्या दाखल्याचा क्रमांक इथं लिहायचा आहे, दाखला कधी भेटला ते पण सांगायचं आहे, दाखल्याचा प्रकार कोणता आहे, तात्पुरता आहे का कायमस्वरूपी आहे ते पण सांगायला लागेल आणि तो दाखला असला त्याची टक्केवारी पण तुम्हाला इथे सांगावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, STची पास तुमच्याकडे आहे का, होय की होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, असला तर त्याचा क्रमांक. त्यानंतर रेल्वेची पास तुमच्याकडे आहे का, असलं तर होय, नसले तर नाही, आणि असली तर त्याचा क्रमांक तुम्हाला इथं टाका लागेल. तुम्ही नोकरी करत आहे का, होय किंवा नाही लिहायचं, असल्यास कोणची नोकरी, शासकीय किंवा निमशासकीय किंवा खाजगी, हे पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर आहे आस्थापना विभागाचे नाव. आस्थापना विभाग म्हणजे तुम्ही कुठून येता, जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद, महसूल किंवा इतर, ते पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर तुम्ही सध्याचा व्यवसाय कोणता करत आहे ते पण तुम्हाला इथं सविस्तरमध्ये सांगावं लागेल. दिव्यांग व्यक्तीने व्यवसाय प्रशिक्षण घेतले आहे का, होय किंवा नाही, तुम्हाला इथं सांगायचं आहे. दिव्यांग व्यक्तीकरिता असल्यास व्यवसायात सूट कर मिळते का, तुम्ही व्यवसाय करत आहे आणि त्याच्यात सूट मिळते का, होय किंवा नाही. यापूर्वी कोणत्या शासन योजनेचा लाभ तुम्ही घेतला आहे का, घेतला असेल तर होय, नसेल तर नाही करून द्यायचा. अन्य संस्था किंवा संघटना यांच्याकडून लाभ मिळाला आहे का, कुठून तुम्हाला कोणत्या संघटनेकडून किंवा संस्थेकडून लाभ मिळाला आहे का, होय किंवा नाही करायचं, होय केलं तर कोणत्या संघटनेतून आणि कसा लाभ मिळाला हे पण तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली आहे का, होय किंवा नाही सांगायचं आहे. वैयक्तिक शौचालय आहे का तुमच्या घरी, होय किंवा नाही करायचं आहे. तुमचे स्वतःचे घर आहे का, होय किंवा नाही. शासकीय योजनेतून तुम्हाला घरकुल मिळाले आहे का, होय किंवा नाही. त्यानंतर तुम्हाला मिळालं असेल तर कोणचं घरकुल, त्याचं पण नाव लिहायला लागेल. घरकुल योजनेचा लाभ हवा आहे का, म्हणजे तुम्हाला घरकुल पाहिजे का, होय किंवा नाही इथं सांगायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, स्वतःच्या जागेवर स्वतःच्या नावावर जागा आहे का, म्हणजे तुमच्या नावावर जागा आहे का, होय किंवा नाही. मतिमंद असल्यास 18 वर्ष पूर्ण होऊन पालकत्व प्रमाणपत्र घेतलं आहे का, हे पण तुम्हाला इथं सांगावं लागेल, होय किंवा नाही. पालकत्व असल्याचं नाव, वडिलांचं नाव आणि त्यांचा पत्ता आणि दूरध्वनी क्रमांक. स्वावलंबन कार्ड आहे का, म्हणजे UDID card आहे का, होय किंवा नाही. UDID card असलं त्याचा क्रमांक तुम्हाला इथं टाका लागेल. त्यानंतर मित्रांनो, तुमचं आभा कार्ड आहे का, होय किंवा नाही, असला त्याचा नंबर इथं सांगायला लागेल. दिव्यांग व्यक्तीकडे समाज कल्याण विभागाचे ओळखपत्र आहे का, होय किंवा नाही तुम्हाला इथं सांगायला लागेल. दिव्यांग साहित्याची आवश्यकता आहे का, म्हणजे तुम्हाला दिव्यांग आहे आणि तुम्हाला कोणतं साहित्य वगैरे पाहिजे का, ते पण तुम्हाला इथं सांगायला लागेल. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला साहित्य कोणतं पाहिजे ते पण तुम्हाला इथं निवडता येते, कोणतं साहित्य पाहिजे ते पण तुम्हाला इथं सांगता येते. त्यानंतर आहे दिव्यांग व्यक्तीस दुर्धर किंवा अतितीव्र आजार आहे का, म्हणजे दिव्यांग आहे पण त्याला आणखी कोणता पण आजार आहे का, होय किंवा नाही सांगायचं आहे तर मग कोणता आजार आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी आहे का, तो शाळा किंवा कॉलेज किंवा काही पण शिकत आहे का, असल्यास होय किंवा नाही, आणि शिकत असल्यास तर कोणची शाळा आणि कुठे शिकत आहे. अपंग व्यक्ती महिला असलेलं बचत गट सदस्य आहे का, कोणी पण अपंग व्यक्ती असेल किंवा महिला असेल ते अपंगाचे बचत गटाचे सदस्य आहे का, ते पण तुम्हाला इथे सांगावं लागेल. त्यानंतर आहे कला किंवा क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य आहे का तुम्हाला, होय किंवा नाही तुम्हाला सांगावं लागेल. कुटुंबाच्या नावी शेतजमीन आहे का, होय किंवा नाही. शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे ते पण तुम्ही इथं लिहू शकता आणि पूर्ण सांगू शकता. दिव्यांग व्यक्तीवर कोणता गुन्हा दाखल आहे का, असला तर होय, नसलं तर नाही करून द्यायचं. त्यानंतर दिव्यांग व्यक्तीने कोणावर गुन्हा दाखल केला का, म्हणजे तुम्ही दिव्यांग आहे आणि कोणावर गुन्हा दाखल केला आहे का, ते पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, सर्वात मेन गोष्ट म्हणजे इथं दिव्यांग व्यक्तीची प्रत सादर करायची आहे तुम्हाला, असेल तर होय, नसेल तर नाही. दिव्यांग व्यक्तीचा पासपोर्ट साईज इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. दिव्यांगाचं प्रमाणपत्र, डिसेबिलिटी प्रमाणपत्र, दिव्यांगाचं जात प्रमाणपत्र, त्यानंतर वयाचा पुरावा म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा TC तुम्ही इथं लावू शकता.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं लॉग इन पासवर्ड टाकायचा आणि सेव्ह करायचं आहे. एकदा जर हे सेव्ह झालं आणि कन्फर्म झालं तर मग तुम्हाला या पूर्ण योजनेचा लाभ मिळून जाईल. आणि कोणत्या पण समाज कल्याणमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये नवनवीन योजना निघते त्या योजना तुम्हाला माहीत होईल. ते कसं म्हणजे एखादा व्हॉट्सअप थ्रू मॅसेज येणार किंवा टेक्स्ट मेसेज येणार गव्हर्नमेंटकडून. तुम्हाला ही सर्व फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि या फॉर्ममध्ये काही अडचण आल्यास मला तुम्ही मेसेज करून सांगू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.